अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरामध्ये जर स्वामींचा फोटो असेल तर न चुकता काही गोष्टी करायच्या आहेत. मग स्वामी तुमची साथ कधीच सोडणार नाही, तुमच्यासोबतच असेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचं वाक्य आहे. त्याप्रमाणे स्वामी तुमच्या पाठीशी राहतील. आपल्या घरी जो काही फोटो किंवा मूर्ती, आपण घरी फक्त फोटो किंवा मूर्ती आणून आणून ठेवली म्हणजे झालं झालं असं नसतं, तर स्वामींची सेवा करावी लागते. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी काही वेगवेगळे उपाय असतात, ते करावे लागतात. स्वामी नेहमीच, आणि जर अशी सेवा केली तर स्वामी नेहमीच तुमच्या पाठीशी असतील. स्वामी नेहमी तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढतील, तुमच्यासोबत राहतील. आणि वेगवेगळे संकेतसुद्धा ते बाहेर पडण्यासाठी, मार्ग दाखवण्यासाठी वेगवेगळे संकेतसुद्धा दाखवत असतात. काही छोट्या छोट्या गोष्टींच्या मात्र काही छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ह्या गोष्टी काय आहेत तर ते मी तुम्हाला सांगते. तर पहिली गोष्ट म्हणजे मूर्ती किंवा फोटोची रोज पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे आपण देवांची पूजा करतो त्याप्रमाणेच त्या फोटोचीही पूजा करायची आहे. मात्र काळे वस्त्र घालून कोणतीही पूजा करायची नाही. काळे वस्त्र घालून केलेली कोणतीही पूजा मान्य ठरत नाही. गुरुवारी तर काळे वस्त्र चालतच नाही, कारण स्वामी हे दत्त महाराजांचेच अवतार आहेत. त्यामुळे दत्त महाराजांना कोणतेही काळे वस्त्र घालून केलेली पूजा चालत नाही. तर काळे वस्त्र घालून केलेली पूजा ही मान्य ठरत नाही, ती व्यर्थ जाते. म्हणून स्वामींची सेवा करताना काळे वस्त्र वापरायचे नाही. दुसरी गोष्ट म्हणजे महाराजांच्या फोटोला रोज मुजरा करायचा आहे, रोज नतमस्तक व्हायचं आहे, स्वामींना रोजच्या रोज मुजरा करायचा आहे. आणि आपण जर काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असो बाहेर चाललो असो, महत्त्वाची जी काही कामं असतील तर ती महाराजांना सांगायचं आहे, त्यांच्याशी बोलायचं आहे आणि त्यांना तुम्हीही माझ्यासोबत चला असा आग्रह करायचा आहे. स्वामी नक्कीच तुमच्यासोबत असतील, तुमची जी काय महत्त्वाची कामे आहे ती मार्गस्थ लावतील, तुमच्यावर कोणतेही संकट येऊ देणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे स्वामींच्या फोटोसमोर आपण जी अगरबत्ती लावतो त्याची जी उद्दी असते किंवा जो अंगारा असतो तो आपण कपाळाला लावायचा आहे. त्यामुळे काय होईल तर स्वामी हे नेहमीच तुमच्यासोबत राहतील, सोबत असतील, तुमची साथ कधीच सोडणार नाही, तुमच्यावर कोणते संकट येऊ देणार नाहीत, येणार नाहीत. स्वामी नेहमी तुमच्यासोबत राहतील. ज्यांच्या घरामध्ये स्वामींचा फोटो आहे त्यांच्या घरामध्ये नित्यसेवा ही व्हायला हवी. म्हणजे काय तर सारामृताचे 3 अध्याय आणि 11 जप ही सेवा तरी व्हायलाच हवी. आपल्या घरी काहींना जॉब असतो, कामे असतात, तर ही सेवा होत नाही. तर जर ही सेवा घडली नाही तर कमीत कमी श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप तर व्हायलाच हवा. धन्यवाद.